स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. अशा प्रकारे माझी कुंकुमार्चन पूजा आता झालेली आहे आणि थोड्याच वेळात मी आता सर्व माझ्या ह्या देवांची पूजा आटपणार आहे. तर आता हे सर्व झाल्यानंतर माझ्या आजीने मला आज दिलं होतं सरप्राईज. ते म्हणजे तिने बटाट्याच्या भाजीमध्ये छानपैकी थोडंसं बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालून असा पोळा मला काढून दिला होता. आजीच्या हातची चव ही खरी पारंपरिक चव आहे, जी आजकाल खूप मिस होत आहे, पण मी खूप लकी आहे, मला ते सर्व मिळतं. आणि आज आहे माझा झुंबा डे आणि ही आहे माझी नवीन फॅमिली. वाव, माझी खूप खूप वर्षांनी नवीन फॅमिली झालेली आहे. हे माझे झुंबाचे सर आणि हे सर्व माझे कलिग्स आहेत. आम्ही सगळ्या मिळून खूप मजा मस्ती करतो, खूप आमचा म्हणजे स्ट्रेस रिलीज होतो. आणि आज घरी गेल्यानंतर मम्मीने केली होती अशी परफेक्ट मालवणीडाळ, जी की शेंगा घालून, ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे का मुळासुद्धा घालतात ह्याच्यात, खूप सुंदर लागते. शेंगा कोकम घातलेला मम्मीने आणि छान त्याला ना खोबऱ्याचं वाटप लावलं होतं, जिरं आणि खोबऱ्याचं वाटप. आणि मम्मीने आज मला असं छत्रपती शिवाजी महाराजांसाठी महाराजांसाठी असा हार बनवून दिला होता, जो की होता पेपरचा, तिने बनवला होता क्रेप पेपरचा. त्याच्यानंतर असे तिने छानपैकी सेलोटेप लावली होती ग्रीन कलरची आणि I think red कलरची सुद्धा लेस वापरली आहे. पण झालं असं की ती म्हणाली की हे जाऊन ट्राय कर आपल्या महाराजांच्या मूर्तीवरती, पण तो झाला शॉर्ट. तुम्ही बघू शकता तो वरून थोडासा असा अर्ध अर्धवट वाटतो आहे. त्यामुळे मी परत तो घरी नेला आणि मम्मीला म्हटलं अजून चार फुलं ह्याच्यामध्ये वाढवून मला रिटर्न दे. आणि बघा आपल्याकडे असं शाही जॅकेट आलेलं आहे, आपल्या दुकानात हे अवेलेबल आहे. अशा नवीन नवीन स्टॉक मी आता भरत आहे आपल्या दुकानामध्ये. आणि मम्मीने संध्याकाळी गेल्यानंतर घरी सगळ्यांना खाऊन झाल्यानंतर मला थोडासा जो उपमा राहिला होता तो मी खाल्ला. आणि त्याच्यानंतर मला अशी तिखट तिखट काहीतरी खायची सवय झाली, चव असं खावंसं वाटलं. तर मी आता काय केलं माहिती आहे का, बटाटे ना थोडंसं मीठ घालून असं पाण्यात ठेवलेले आहेत. ह्याची एक खासियत म्हणजे बटाटे काळे पण नाही पडत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना बटाटे लगेच शिजतात, त्याला जास्त तेलाची गरज नाही. आता आता काढून मी त्याला छानपैकी वरतून लसूण किसला, त्याच्यानंतर हळद, मीठ आणि आपला मसाला, असं हे लसूण आहे ना असं वरतून टाकला म्हणजे तो जो करपलेला लसूण लागतो ना तेलामध्ये, आहा. तुम्ही ना अशा बटाट्याच्या काचऱ्या कधी करून बघा. आता ही तुम्ही म्हणाले ही कोण मोठी आली आम्हाला बटाट्याच्या काचऱ्या शिकवणारी, पण सगळ्यांची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. कोणी जास्त तेल वापरतं आणि कोणी जास्त मसाला वापरतं. मी जास्त मसाला वापरत नाही. आणि अशा प्रकारे काय काय लोक ना ह्याच्या तांदळाच्या पिठात आहे ना रवासुद्धा मिक्स करतात. मी फक्त तांदळाचं पीठ घेते आणि तेल छान कडकडीत तापलं आहे. आता मी एक एक करून ह्याच्यामध्ये सोडणार आहे. असं जर तुम्ही वरून लसूण लावून जर खाल ना तुम्ही मच्छीची चवसुद्धा विसराल खरंच. म्हणजे आता मी तर डायरेक्ट दसऱ्यानंतरच खाणार आहे, त्याच्यामुळे मला तर सारखं सारखं क्रेविंग होतेच. आपण हार्डकोर नॉन व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन आहोत, कारण आपण मालवणी आहोत, मच्छीशिवाय आपलं पान हलत नाही. पण ठीक आहे, तरी देवीसाठी बाप्पासाठी थोडे दिवस आपण थोडे महिने असं काढूच शकतो. आणि मला अजून एक गोष्ट तुमच्यावर शेअर करायची मंडळी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझे व्हिडिओज पाहता, मला एवढं सपोर्ट करता. मी ह्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये ना खूप नवीन आहे, पण मला तुमचा सपोर्ट खूप आवडतो आहे. आणि हे बघा मी असे छानपैकी करपवलेले आहेत. आता काही जण म्हणतील ही हिला जेवण वगैरे व्यवस्थित करता येत नाही, ही सगळं करपवून खाते, पण मला असे करपवलेले आवडतात. तर या मंडळी काचऱ्या खायला.